दरोडाच्या तयारीत असलेल्या सराईत 5 आरोपी आणि एका विधी संघर्षित बालकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 58,100 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले. साईनाथ तुकाराम पवार, आकाश गोरख बर्डे, विशाल पोपट बर्डे, नवनाथ तुकाराम पवार, अमोल दुर्योधन माळी आणि एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे नगर तालुक्यातील वाळूंज शिवार पारगाव फाटा येथे सापळा लावून आरोपींचा पाठलाग करून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपींकडून 2 तलवार, 1 टामी, 4 मोबाईल फोन, नायलॉन दोरी, लाकडी दांडके आणि मिरची पूड असा 58,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, दत्तात्रय हिंगडे, सुनील चव्हाण, बापूसाहेब फोलाने, गणेश भिंगारदिवे, रवींद्र कर्डिले, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, सागर ससाने, प्रमोद जाधव आणि उमाकांत गावडे यांनी केली.